ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा. तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे, त्यामधील बिया काढून एका कॅरीबॅगमध्ये त्या बिया लावल्या आहेत. त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती, कोकोपीट, शेणखत अशी माती तयार करायची आहे. एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात. तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहेत. रोपे लावताना पहिल्यांदा मी माती तयार करून घेतली. त्यामध्ये वीस टक्के शेणखत, वीस टक्के कोकोपीट, चाळीस टक्के माती, निमखली, फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरीबॅग घेतल्या, त्यामध्ये माती भरून घेतली. रोपे बनवलेली आहेत, त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली. रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या. मग छोटी कॅरीबॅग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरीबॅग असेल तर दोन रोपे लावले आहेत. मुळे नाजूक असतात, ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळूवार पद्धतीने पाणी द्यायचे, जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची. दोन ते तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरियामध्ये ठेवायचे, जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत, ते नाजूक आहेत व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका. नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा. रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा. रात्रीतून मुळं पकडली जातात. दोन ते तीन दिवस झाले मुळं चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो. काही वगैरे उगलेले काही तर गवत काढून टाका. मातीतील पोषण आपल्या रोपाला नाहीत. रोपांच्या आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या.
माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या. आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत. आपण मातीत शेणखत दिले आहेत आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले आहे. रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात, खराब होऊ शकतं. एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक ॲसिड टाका, त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते. आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा बोनविल एक ते दोन चमचा द्या, जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात. आता आपण जे रोपं आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या, त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा, पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या. जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात. त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डनमध्ये मिरच्या लावाव्याशा वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
मम्मी, मोटर भरली.
माती कशी वापरायची, फर्टिलायझर कोणते द्यायचे, पाणी कसे द्यायचे, इनडोर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण कलांचू Plant विषयी बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे Plant मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते, त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत. हे परमनंट Plant आहेत. भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते, तर हे कटिंग सुद्धा ग्रो करतात. एक Plant पासून तुम्ही भरपूर Plant तयार करू शकतात. पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या, जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या. त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या.
तर आपण प्लांटसाठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू. यासाठी लीफ कंपोस्ट, नीमखली, गार्डन माती, वाळू, कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा. त्यामध्ये कलांचू Plant लावा. तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा, पण तुम्ही नर्सरीमधून Plant आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा, कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले Plant खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा. त्यानंतर तुम्ही हे Plant इंडोर किंवा आउटडोअर कसे ठेवायचे, तर हे Plant इंडोर ठेवू नका. इंडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत. पण आउटडोअर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही, म्हणजेच तुम्ही सेमी एरियामध्ये ठेवा. इनडायरेक्ट सनलाईट पाहिजे आहेत. जास्त ऊन मिळाले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात. जसे आता हे बघा, याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गरमीमुळे. त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे, तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही नीमखलीचा वापर करू शकता, त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात. तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता. हे Plant खूप फास्ट ग्रोईंग करत नाहीत, म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता. कॅल्शियमसाठी झाडाला फायदा होतो. बोनविलपासून कॅल्शियमचे प्रमाण मिळते. कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात. ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियमचे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता. कलांचू फुले एक महिना तरी सुकत नाहीत. तर तुम्हाला जर हे Plant कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा. समर सीझन कटिंगसाठी बेस्ट आहेत. आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते, ते तर आता छान ग्रो करत आहेत. तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांचू प्लांटसाठी तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय.
एरिका पाम एक सुंदर ब्युटिफुल इंडोर Plant आहे. जिथे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते. एरिका पाम हे खूप सेन्से सेन्सिटिव्ह Plant आहे. थोड्या थोड्या कारणाने पाने पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होत आहे किंवा याची पाने पिवळी का होत आहेत. तर चला, ओम साईराम, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामच्या Plant विषयी काळजी कशी घ्यायची, कुठलं फर्टिलायझर द्यायचं, माती कशी द्यायची, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात. एरिका पाम हे दोन फूट असते, कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत. भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे. छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता. एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता, ज्या बिया ऑनलाईन मिळतात, पण हे खूप उशिरा ग्रो करतात, म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात. दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा Plant तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ Plant तयार होईल याची काही गॅरंटी नाही. आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरिका पाम आपल्याकडे तयार करू शकतो. जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे, तुम्ही बघू शकता. हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन Plant तुम्ही तयार करू शकता. ते कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर Plant तयार करू शकता. तर अजून एक आहे, जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लांटच नसेल किंवा जवळपास कुणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता. नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले Plant खरेदी करा, पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका, कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो, पण कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले Plant खरेदी करा. कारण आपण जर ते खराब झालेले Plant आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही. कदाचित ते खराब होऊन मरून पण शकतात. तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित Plant जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे Plant तयार होते. तर माझे हे Plant जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत. तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते, पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत. तर यासाठी मी कुठली काळजी घेते, तर माती स्टार्टला मी कशी बनवली हे Plant लावताना, तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं, वीस टक्के वाळू टाकली होती, वीस टक्के कोकोपीट टाकलं होतं, चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती. त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून बुनखली टाकली होती. हे सगळं एकत्र करून मी हे Plant लावलं होतं, त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं, व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे. त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला, सारखं पाणी देऊ नका. त्यानंतर हे बघा, हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे. तर याला तुम्ही नीमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहे. आता माझ्याकडे नीमखली नाही, त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसं हे दाखवू शकत नाही, पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फंगसचा प्रकार आहेत. आणि याला नीमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची, म्हणजे असं हे काढून टाकायचं सुकलेलं. त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं, तर तुम्ही एक सहा महिन्यातून शेणखत देऊ शकता. आपली ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता. तर मी सध्या याला गेले एक पंधरा एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे. फक्त हे जे आहेत ना याचा उपाय करायचा आहे, बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही. आपल्याकडे छान ग्रो होतं. त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे Plant इंडोरच आहेत, जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एक एकदा याला बाहेर ठेवू शकता, दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता, सारखं सारखं उन्हाची गरज नाही. इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा. तुम्ही घरात पण ठेवू शकता, पण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा. भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा. आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते. तर आणखीन सांगायचं जर झालं तर हे Plant जसं वाढत चालेल तसे तुम्ही कुंडीचे आकार किंवा कुंडीची साईज ही तुम्ही वाढवू शकता, मोठी घेऊ शकता. मी आत्ताच याला एका मोठ्या कुंडीमध्ये ट्रान्सफर केलं आहे. त्यानंतर मी याला थोडंसं गौरी, आपलं जे गौरीची राख आहे किंवा जे आहेत ना ते पण पाण्यामध्ये कालवून एक महिना किंवा दोन महिन्यातून एकदा याला देते. ते पण एकदम फर्टिलायझर छान आहे. त्यानंतर अधूनमधून मी याला कांद्याच्या सालीचे पाणी जे आहे, जे फर्टिलायझर आहे ते पण देते. त्यानंतर तुम्हाला जर हे Plant हिरवगार एकदम छान अशा ठेवायचं असेल तर आपल्याकडे एक युरिया म्हणून एक खत येतं, ते पण तुम्ही याला देऊ शकता. युरियामुळे आपलं Plant एक हिरवगार आणि एक सुंदर असं दिसतं, पिवळसर दिसत नाही, हिरवेपणा जास्त असतो. तर चला, माझ्यासारखं जर तुम्हालाही एरिका लावायचं असेल किंवा हिरवगार ठेवायचं असेल तर मी सांगितलेल्या ट्रिक तुम्ही वापरून बघा. आणि जर तुम्हाला मी सांगितलेल्या ट्रिक आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करून सांगा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
अगर किसी पुरुष में एनर्जी की कमी है, उनको ज्यादा देर तक रिश्ते बनाने में प्रॉब्लम होती है, तनाव की कमी है या फिर बढ़ती उम्र की वजह से थकान और कमजोरी रहती है और आपकी इच्छा ही नहीं होती है कुछ करने की, अब परेशान होने की बिल्कुल जरूरत नहीं है, क्योंकि मैं आपके लिए लाई हूं लिव मुस्टैंग। तो इसका आपको एक कैप्सूल लेना है दूध या पानी के साथ। अगर आपको ज्यादा दिक्कत है तो आप इसके दो कैप्सूल भी ले सकते हैं। ये लिव मस्टैंग कैप्सूल आपकी बेरंग हुई जिंदगी में और नए रंग भर देगा। अगर आपको और भी कोई दिक्कत है तो ये भी इसको दूर कर सकता है। तो बिना देर करे, बिना घबराए आज ही लिव मस्टैंग को ऑर्डर करें और इसका सेवन करना शुरू कर दें और मजेदार बना दें।
तो मैं आपसे सिर्फ ये पूछना चाहती हूँ कि मतलब आपके हस्बैंड के साथ आपके पहले रिलेशन कैसे थे?
पहले तो मेरे हस्बैंड मेरे पास भी नहीं आते थे, मतलब हमारे बीच में प्यार कम और लड़ाई झगड़ा बहुत ज़्यादा था।
आज व्हिडिओमध्ये क्रॅसुला ओवाटा प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची, माती कशी असावी, फर्टिलायझर कोणते द्यायचे, Plant इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे, पाणी कसे द्यायचे, त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे, हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हा व्हिडिओ कुठे स्किप न करता बघा. तर क्रॅसुला Plant हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोअर ठेवू शकता, हे छान ग्रोथ करतात. पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा. दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका, कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला Plant खराब होण्याची शक्यता आहे. आणि इनडोअर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते Plant उन्हात ठेवू पण शकता. मी हे Plant आउटडोअर ठेवले आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही.
हे ह्या प्लांटला काही होत नाही, पण ग्रोथ होत नाही, बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही. पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता. जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांटला पाणी द्यायचे. हे Plant एक वर्ष जुने आहे, तर त्यासाठी माती कशी तयार करायची? पन्नास टक्के वाळू, चाळीस टक्के माती, तर दहा टक्के वर्मी कंपोस्ट घेतले आहेत. हे सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे Plant लावले होते. हे Plant मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते. छोटीशी कटिंग घेऊन Plant तयार केले होते. एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहेत. माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लांटसाठी आणि Plant या प्लांटला जशी माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात, पाने पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो. याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे. क्रॅसुला ओवाटा प्लांटसाठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सर्कुलंट Plant असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही. पण जर तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली आहे किंवा तुमचे Plant वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता. वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे कर्मी वर्मी कंपोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता. याला तुम्ही महिन्यातून एकदा द्या. तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल. प्लांटसाठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता किंवा सेमी एरियामध्ये ठेवा. जर तुमच्याकडे सेमी एरिया नसेल तर तुम्ही कुठल्याही मोठ्या प्लांटच्या सावलीमध्ये पण या प्लांटला ठेवू शकता. ते खराब होणार नाही आणि त्याची पानेही पिवळी होणार नाही. त्यानंतर तुम्ही वेगळी कुठल्याही प्रकारची देखभाल करायची नाही. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. देखभाल कशी करायची हे पण आवडले असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि माझ्या प्लांटसारखे तुमचेही Plant हिरवेगार व्हावे असे वाटत असेल तर तुम्हीही माझ्या प्लांटला जशी मी काळजी घ्यायची सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लांटची पण काळजी घेऊ शकता. तर चला मग, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
शिलाजीत के बारे में कौन नहीं जानता? शक्ति का भंडार है शिलाजीत। शिलाजीत खाने वाला मर्द कभी कमजोर नहीं पड़ सकता। जोड़ दर्द।
महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. फेब्रुवारी महिन्यात आपल्या तुळशीवर काही कामे करायची.